नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण इथे बघणार आहोत मुलांच्या डब्यासाठी कुरकुरीत पदार्थ म्हणजेच मुगाची मठरी कशी करायची ते. मठरी ला मराठीमध्ये माथरी असं म्हणतात आणि हा माथरी जो पदार्थ आहे तो पश्चिम भारतातून आलेला आहे, परंतु उत्तर भारतामध्ये स्पेशली गुजरातमध्ये हा खूप लोकप्रिय आहे. चला तर अशी कुरकुरीत माथरी मठरी कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत. सर्वप्रथम माथरी बनवण्यासाठी आपण इथे मुगाची जी सालं नसलेली डाळ असते ती रात्रभर भिजू घातलेली आहे. साधारण दोनशे ग्रॅम मी डाळ इथे यूज करणार आहे. बघा मस्त आता ही डाळ छान अशी भिजलेली आहे. ती भिजलेली डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्याला या पद्धतीने काढून घेणार आहोत. यातलं पाणी संपूर्ण ड्रेन असायला हवं. एकदम कमी पाण्यामध्ये आपल्याला ही जाडसर अशी बारीक करून घ्यायची आहे. खूप पेस्ट याची करायची नाही आहे. मी तुम्हाला दाखवते बघा, जाडसर असं आपण याची पेस्ट करून घेतली आहे. बघा कुठे कुठे डाळसुद्धा यामध्ये तशीच राहिलेली आहे, ती राहू द्यायची आहे. आपल्या माथरीला खूप छान असं टेक्स्चर येतं. बघा जाडसर आपली पेस्ट इथे रेडी आहे. संपूर्ण मूगडाळ मी इथे पेस्ट करून घेतली आहे. त्यामध्ये एक चमचाभर तिखट घालायचं आहे, एक चमचाभर हळद मी यामध्ये घालते आहे. तुमच्या मुलांना तिखट आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्याच पद्धतीने मी इथे एक चमचाभर धनेपूड घातलेली आहे आणि आपल्याला घालायची आहे कसुरी मेथी. अशा प्रकारे हातावरती रब करून यामध्ये घालायची आहे. कसुरी मेथीचा स्वाद खूप छान खुलतो. आणि आता आपण यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ आपल्याला एकदम न घालता थोडं थोडं घालून मिक्स करायचं आहे, जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करता येईल आहे. बघा या पद्धतीने मी हे छान यामध्ये लम्स राहायला नको या पद्धतीने मी ते मिक्स करते आहे. बघा तुम्हाला यामध्ये आमचूर पावडर वापर वापरायचं असेल तुम्ही घालू शकता. बघा या पद्धतीने मी गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे. आता आणखी थोडं आपल्याला पीठ यामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे मठरीसाठी. तर आपल्याला पोळी लाटता येईल इतका हा गोळा खूप नरम पण नाही आणि खूप कडक पण नाही असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात यूज करायचं नाही आहे. ग आपल्या गव्हाचं पीठ जे आहे ते मुगाची डाळ आपण वाटून घेतली होती, त्याच्या सहाय्यानेच इतका कडक आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळून झाल्यावरती एका वाटीमध्ये मी अशा पद्धतीने दोन चमचाभर कणिक घेतलेली आहे, छोटा खायचा चमचा, आणि त्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे.
आणि अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये सुद्धा गोळे राहायला नको. याचा वापर मी तुम्हाला जरा वेळाने सांगणार आहे. हे असं बनवून बाजूने ठेवायचं आहे. त्यानंतर जे आपण इथे पीठ मळून घेतलं होतं, आता त्याचे छोटे छोटे गोळे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बघा, आता आपण मठरी लाटायला घेणार आहोत, तर ती कशा पद्धतीने लाटायची जेणेकरून ती कुरकुरीत होईल आहे, इथे मी तुम्हाला दाखवते. आपण एक छोटा गोळा घेतलेला आहे. त्यानंतर थोडं पीठ घालून आपण त्याची पोळी लाटून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने थोडी ही पोळी चिकट असते, तर तुम्हाला हळूहळू ती लाटायची आहे. पीठ घालून घालून ही लाटली तरीही चालेल. बघा, या पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. छान, खूप पातळ नाही करायची आहे. मीडियम साईजची पोळी आपण लाटून झाल्यावर जे कणिक आणि तेल आपण मिक्स करून घेतलं होतं ते या पद्धतीने पोळीला लावायचं आहे वरून. बघा, संपूर्ण पोळी कव्हर झाली पाहिजे आणि त्यावरती आपण हे थोडंसं पीठ घालून या पद्धतीने पोळीचा रोल करायचा आहे मस्त, जेणेकरून आपण जेव्हा मठरी तळू तेव्हा याचं छान टेक्स्चर येतं, तुम्हाला समोर कळेलच आहे. आता ही पोळी आपल्याला कट करून घ्यायची आहे, तर ती अशा पद्धतीने कट करायची आहे. बघा, ज्याप्रमाणे बाकरवडीचं टेक्स्चर असतं त्याप्रमाणे याला टेक्स्चर येतं. आता गोळे हे असे कट झाल्यावरती एक गोळा घेऊन आपल्याला तो असा अलगद प्रेस करून घ्यायचा आहे. बघा, आणि हळूच तो सुद्धा लाटून घ्यायचा आहे. लंबाकृती आपण तो लाटून घेणार आहे. मी तुम्हाला ती दाखवते. बघा, या पद्धतीने खूप प्रेस करून लाटायचा नाही, अलगद लाटणं यावरती फिरवायचं आहे. आणि अशा पद्धतीने सगळ्या मठरी आपल्याला इथे रेडी करून घ्यायच्या आहेत तळायसाठी. बघा, अजून एक पोळी मी इथे लाटून घेते आहे. ही थोडी वेगळ्या पद्धतीने आपण करणार आहोत. बघा, तुम्हाला ओवा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ओवासुद्धा घालू शकता. बघा, पोळी लाटून इथे झालेली आहे. यावरती आपण थोडं जे कणिक आणि तेल मिक्स केलं होतं ते आपण कव्हर करून घेणार आहोत, लावून घेणार आहोत याला अशा पद्धतीने. आणि यावरती सुद्धा थोडं पीठ घालून आपण यामध्ये तीळ घातलेले आहेत. मस्त, तुम्ही इथे काळे तीळ किंवा ओवा असं यूज करू शकता, तुम्हाला जे आवडत असेल. आणि हे सुद्धा रोल करून आपल्याला याच्या ज्या गोळे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने असे. आणि संपूर्ण याच्यासुद्धा मठरी आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत.
संपूर्ण मठरी इथे आपले आता लाटून रेडी करते आहे मी. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवायचा. जोपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने मठरी रेडी करत नाहीत तर एका गॅसवर तुम्ही तेल गरम करायला ठेवायचं आहे. बघा इथे किती सुंदर टेक्स्चर आलं आहे आपल्या मठरीला, तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने सगळ्या मठरी आपल्याला करायच्या आहेत. मस्त एक एक लेअर त्याचा वेगळा दिसतोय. तळल्यावरती तो आणखीन छान खारीला ज्या प्र पद्धतीने लेअर असतात तसं येईल आहे. आता आपलं तेल इथे गरम झालेलं आहे. अगदी कमी तेल मी घेतलेलं आहे आणि कमी तेलामध्येच मी ह्या सगळ्या मठरी तळून घेणार आहे. मंद आचेवर आपल्याला या करायच्या, जेणेकरून छान कुरकुरीत त्या होतील आणि जळणारसुद्धा नाहीत. अगदी छान गोल्डन ब्राऊन असं हे तळायचं आहे, खूप काळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत मठरी. बघा ही पुष्कळ दिवस राहते. तुम्ही पंधरा ते वीस दिवस ही मठरी आरामात यूज करू शकता. तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं आहे आणि स्नॅक्ससाठी सुखं काही खाण्यासाठी न्यायचं आहे, तुम्ही हा ऑप्शन तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे. तुम्ही ट्राय करू शकता. आणि मुलांच्या टिफिनला तर मुलांना हे फार आवडेल. जी ही मुगाची आपण मठरी केलेली आहे तर मुगाची डाळ ही खूप हेल्दी असते. मुलांना तुम्ही अशा पद्धतीने मुगाची डाळ देऊ शकता. बघा आपल्या मठरी इथे तळून रेडी झालेल्या आहेत, मस्त दिसत आहेत, एकदम क्रिस्पिया होतात आणि ह्या छान काढून घ्यायच्यात आपल्या आणि पूर्ण तेल याचं निघून जाईल आहे. आणि नंतर आपण हे वेगळ्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता तुम्ही. महिनाभर तरी आरामात या मठरी राहतात, तुम्ही खाऊ शकता. संध्याकाळी चहासोबत तर हे अफलातून कॉम्बिनेशन आहे, मस्त लागतं. खूप जणांना चहासोबत असं स्नॅक्स आवडत असतं, तर तुम्ही यामध्ये थोडा चाट मसाला, कांदा असं घालून तुम्ही हे खाऊ शकता. अशा कुरकुरीत क्रंची मठरी तुम्ही लवकरात लवकर करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा कशा वाटतात ते. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात आपण अशाच एका अफलातून क्रिस्पी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. Thank you.